शिर्डीतील गणेशोत्सव सोहळ्यात अनेक मंडळांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली व दहा दिवस विधिवत पूजन करत मान्यवर मंडळींना आरतीसाठी निमंत्रित करत त्यांचा यथोचित सन्मान केला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एकोणावीस वर्षांपासून कर्डोबानगर मित्रमंडळाच्या वतीनं गणपतीची स्थापना केली जात असून यावर्षी मंडळाची आणि विखे पाटील यांना मानणाऱ्या समर्थकांची वाढती संख्या पाहता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जवळपास सर्वच मंडळांना भेटी दिल्यानं कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण आल्याचं दिसून आलं. कर्डोबानगर मित्रमंडळाच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आरतीसाठी निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र अतिशय व्यस्त कार्यक्रम असल्यानं अखेरच्या दिवशी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी न चुकता मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी हजेरी लावत मंडळांच्या कार्यकर्त्यांसह नृत्याचा आनंद घेतला. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना खांद्यावर घेऊन नाचत आनंद व्यक्त केला. यानंतर मंडळाच्या वतीने वैभव कोते यांनी आपल्या भावना व्यक्त करत अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आमच्या मंडळाला भेट देत मिरवणुकीत सामील झाले आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव नृत्याचा आनंद घेतला, याबाबत आभार व्यक्त केले.
या गणेश उत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्व आमच्या सन्माननीय माता भगिनी, आदरणीय बापू, सर्व सन्माननीय मंडळाचे आमचे सदस्य आणि युवक मित्रांनो, अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये हा गणेश चतुर्थीचा सण आपला पार पडत आहे. अनेक प्रश्न जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते, कर्डोबा नगरच्या कचऱ्याचा प्रश्न असो, कर्डोबा नगरच्या ड्रेनेजचा प्रश्न असो, कर्डोबा नगरच्या लाईटचा प्रश्न असो, साईबाबा संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, बाबांच्या कृपेने ते सगळे प्रश्न सुटले आणि या गणपतीच्या पूर्ण कालावधीमध्ये एक वेगळा आनंद उत्सव शिर्डी आणि पंचकृषीमध्ये आलेला आहे. मला विश्वास आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व प्रश्न आपण एकत्रितपणे, एकजुटीने, एक दिलानी आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन भविष्यामध्ये देखील अशाच पद्धतीचं काम करत राहू, हा विश्वास मी आपल्या पुढे व्यक्त करतो.
गणपती बाप्पा मोरया. गेल्या एकोणीस वर्षापासून कर्डोबानगर मित्र मंडळ या ठिकाणी गणपती बाप्पाचं मोठ्या प्रमाणात आगमन करून मोठ्या प्रमाणात आपण गणपतीचा कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर लोक लोकांच्या चांगल्यासाठी आपण काही असे फायद्याचे असे काही कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमासाठी यावर्षी आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी प्रमुख उपस्थितीमध्ये येऊन आमच्या लोकांचे मन जिंकून घेतले. त्यांनी कर्डोबानगर या ठिकाणी एक कोटी सत्तर लाख याची गटार लाईन व त्याचबरोबर महिलांच्या विनंतीला मान देऊन कचरा गाडीचा प्र प्रश्न हा सोडवला. त्यानिमित्त कर्डोबानगर मित्र मंडळाच्या वतीने व महिलांच्या वतीने त्यांचा मोठा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी एखादा लाडका नेता काय करू शकतो, तर त्यांनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन विसर्जनाच्या दिवशी आपल्या सर्व कर्डोबानगर मित्रमंडळाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सामील होऊन अतिशय आनंदाने त्यांनी आमच्याबरोबर वेळ दिला. त्यांनी नृत्य त्यांनी आमच्याबरोबर राहून आनंद घेतला आणि आमच्याबरोबर त्यांची प्रेरणा, त्यांचे जे विचार आहेत ते देऊन आमची सर्व सर्वसामान्य तरुणांची एक ऊर्जा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढवली. त्यानिमित्त मी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो व कर्डोबानगर मित्रमंडळावर त्यांचं जे असणारं प्रेम आहे हे असंच राहू अशी मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आमच्या सर्वसामान्य तरुणांच्या विनंतीला मान देऊन आमच्यामध्ये अतिशय आनंदोत्सवाने मिरवणुकीच्या दिवशी सामील झाले. त्यामुळे आमच्या तरुणांचा आनंद हा द्विगुणित झाला व त्यांच्या एवढ्या व्यस्त वेळामध्ये त्यांनी आम्हाला हा जो वेळ दिला त्याबद्दल कर्डोबानगर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो. दोन हजार सोळाला त्यांचा एक फोटो आम्ही काढलेला होता, तोही त्यांना दादांना आम्ही दाखवला. तर त्या देखील त्याच्यावर देखील दादांनी चर्चा केली आणि फोटो बघून त्यांनी विचारलं की कुठले तरुण कोण आहे, हे देखील आम्हाला एक मोठा आनंद त्यांचा येण्याचा इथं आहे. असंच मार्गदर्शन आणि प्रेम या कर्डोबानगर मित्र मंडळावर त्यांचं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.